का कोण ठेकेदार हा राजकीय पक्षामधला नेता आहे किंवा त्या पक्षामध्ये तो आला म्हणून त्याच्यामुळं त्याला पाठीशी घातलं जाईल. प्रमोद पवार
ठेकेदार पक्षाच्या आमच्या पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नसून या कंपनीचा मालक आहे, ठेकेदार आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याला पाठीशी घालणार नाही. ते काम आहे, त्याला काम दिलेलं आहे, ते त्यांनी करावं.
शिवसेना पक्षप्रवेश, बॅनरवाद, भ्रष्टाचाराच्या आरोपांची चर्चा आणि कार्यकर्त्यांनी मनमुलनाचा अभाव अशा सध्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यात राजकीय पेच काही निवळताना दिसत नाही. एका बाजूला Nilesh Sambare आणि त्यांच्या जिजाऊ संघटनेचा पक्षप्रवेश, तर दुसऱ्या बाजूला स्थानिक नेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे यांची नाराजी आणि हे सगळं रंगतंय आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. या सगळ्या घडामोडींचं विश्लेषण पाहूया आजच्या या खास व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. जिजाऊ संघटनेचा पक्षप्रवेश आणि त्यामागचं राजकारण. एकनाथ शिंदे गटाने म्हणजे शिवसेनेने जिजाऊ संघटनेचे संस्थापक Nilesh Sambare यांना पक्षात घेतल्याने शिवसेनेत नवं समीकरण उभं राहिलं आहे. सांबरे यांना उपनेतेपद देऊन त्यांचा पक्षात सन्मान जाहीर करण्यात आला. मात्र स्थानिक नेत्यांमध्ये नाराजी, कारण शिवसेना पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता सांबरे यांना पक्षप्रवेश केला आहे अशी शिवसेनेत चर्चा सुरू आहे. पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षनेत्यांना याविरोधात खाजगी सूचना दिल्याचं खुद्द Nilesh Sambare यांनी त्यांच्या पक्षप्रवेशाच्या जाहीर भाषणात त्यांनी कबूल केलं.
मर्यादा होता, तुमच्याच पक्षाचे लोक तुम्हाला येऊन सांगायचे त्या निलेश सांबरेला मदत करू नका. आज मी तुमच्या पक्षात आलेले सर्व पलीकडे जाऊन तुम्ही मदत केली पाहिजे. मी माझ्या मी माझ्या वैयक्तिक कामासाठी कधी आपल्याला सांगणार नाही, पण गोरगरीब माणसाचं काम कुठं अडता कामा नये याबाबत आपण नेहमी कृतिशील असताय, परंतु आता त्यांना प्राधान्याने काम करून द्या. आणि कोणी आपल्या पक्षाचे लोक काही जास्तच कटकट करायला लागले तर मला समोर बोलवा का नक्की मी कुठलं चुकीचं काम करतो. मी आज सर्वांसमोर, माझ्या आई बाबांसमोर
की शिवसेना पक्षातील वरिष्ठ नेत्यांना त्यांचे पदाधिकारी खाजगी सांगतात की Nilesh Sambare यांना पक्षप्रवेश देऊ नका. आमदार शांताराम मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त कुडूसमध्ये जिजाऊ संघटनेच्या पदाधिकारी लावण्यात आलेल्या बॅनरवर प्रकाश पाटील यांचा फोटो खालच्या लेवलला लावण्यात होता, कारण प्रकाश पाटील हे शिवसेना नेते आहेत. त्यामुळे नाराज झालेल्या प्रकाश पाटील यांनी जिजाऊ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तंबी दिल्यानंतर तो फोटो कापण्यात आला. सोशल मीडियावर या वादाची चर्चा रंगली आहे. शिवसेना आणि जिजाऊ कार्यकर्ते एकत्र येणार का? कारण विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी विधान भिवंडी वादा मतदारसंघात जिजाऊ संघटना व आमदार शांताराम मोरे व प्रकाश पाटील यांच्यात मोठी जुगलबंदी होती. जिजाऊ कार्यकर्ते शांताराम मोरे कसे निष्क्रिय आमदार आहेत त्याबद्दल सोशल मीडियावर पोस्ट करत होते. त्यातूनच त्यांच्यात स्थानिक पातळीवर संघर्ष सुरू झाला. दुसरे कारण असे की जे आर्थिक कारण आहे, कारण अनेक रस्त्यांचे मोठमोठे ठेके हे जिजाऊ कंस्ट्रक्शन मिळवत मिळवत होते, परंतु आमदार शांताराम मोरे यांनी मंजूर करून आलेले कामं सुद्धा शिवसेना पदाधिकाऱ्यांना मिळत नसल्यामुळे या दोघांच्यात आणखी दरी वाढत गेली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भिवंडी वाडा मनोर महामार्ग. या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी जिजाऊ कंस्ट्रक्शनने करोडो रुपये खर्च केले, परंतु परिस्थिती अजूनही खडतर आहे आणि याला जबाबदार आहे जिजाऊ कंस्ट्रक्शन. याच रस्त्याच्या संदर्भात आमदार शांताराम मोरे यांनी विधानसभेत आवाज उठवला होता, परंतु मोरे समर्थकांचा ठाम दावा होता की निधी आम्ही आणला, परंतु काम मिळूनही सांबरे गटाने टीकेची झोड आमच्या आमदारावरून आणली. ह्या रस्त्यावरून विधानसभा निवडणुकीस तोंडावर त्यांना जेरीस आणले होते. ज्या ठेकेदाराविरोधात विधानसभेत आवाज उठवला त्यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली व त्यांच्या विरोधात आंदोलन केली. त्यांनाच पक्षात प्रवेश करत असल्यामुळे संभ्रम निर्माण झाला आहे.
कंस्ट्रक्शन होता तो सर्वांचा लाडका म्हणजे जिजाऊ ठेकेदार, जिजाऊ कंस्ट्रक्शनचा तो सर्वांचा लाडका आहे ना, आता तो शिंदे साहेबांचा लाडका झालाय. पण एक लक्षात ठेवा, कुठेही लपायला गेले तरी तुमची सुटका होणार नाही, हे लक्षात ठेवा.
मात्र प्रकाश पाटील म्हणतात की कोणताही भ्रष्ट ठेकेदाराला आम्ही पाठीशी घालणार नाही, तो जरी आमच्या पक्षाचा पदाधिकारी असला तरी. यावरून स्पष्ट होते की स्थानिक पातळीवर संघर्ष मिटलेला मिटलेला नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. शिवसेना एकसंध दाखवण्याचा प्रयत्न जरी होत असला तरी कार्यकर्त्यांमध्ये फूट स्पष्ट दिसत आहे. Nilesh Sambare हे पक्षप्रमुखांचे निकटवर्ती असल्याने त्यांना त्यांचा वरदहस्त आहे, परंतु स्थानिक कार्यकर्ते त्यांच्याशी सहमत नाही. त्यांचा विरोध असतानाही त्यांना पक्षात प्रवेश स्थानिक सर्वांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जिजाऊ संघटनेच्या पदाधिकारी यांना प्रवेश दिला आहे. त्यामुळे प्रश्न उभा राहतो, एकाच पक्षातील दोन गट एकमेकांच्या उमेदवारांना मदत करतील की अडथळा ठरतील. तसेच Nilesh Sambare जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण ठाणे कोकणात पोहोचलेले आहेत, परंतु त्यांची मुख्य मतदार आहे ती ठाणे व पालघर या दोन जिल्ह्यामध्ये. या दोन जिल्ह्यात प्रकाश पाटील यांना सुद्धा मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे एकाच पक्षात दोन नेत्यांचे एकमेकांवर वर्चस्वाची कूटझोडी भविष्यात पाहायला मिळेल का, अशी चर्चा आता स्थानिक लेवलला सुरू झाली आहे. शिवसेनेत जिजाऊ संघटनेचा प्रवेश म्हणजे संघटन विस्तारणा विस्ताराचा एक प्रयत्न की अंतर्गत विस्फोटाची सुरुवात. प्रकाश पाटील, Nilesh Sambare आणि शांताराम मोरे हे तिघेही सध्या चर्चेत आहेत, पण पक्षाच्या प्रतिष्ठेच्या दृष्टीने स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन अत्यावश्यक आहे. नाहीतर निवडणुकीच्या रणधुमाळीत आपलेच उमेदवार आपल्याच कार्यकर्त्यांच्या विरोधात सापडतील. तुम्हाला काय वाटतं, Nilesh Sambare आणि प्रकाश पाटील यांच्यातील हा वाद भविष्यात मिटेल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.